नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कशा आहात सर्वजण? तर आज खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते आहे. बरेचमध्ये खूप जास्त गॅप झाला होता. शॉर्ट्स व्हिडिओ तर येतात आहे माझे, येत आहेत, पण जे लाँग व्हिडिओ आहेत ते तर आजपासून मी परत स्टार्ट करते आहे. तर असंच प्रेम राहू द्या आणि भरपूर सारं व्ह्यूज करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आज सकाळी काय झालं होतं ना की सागरन त्यांचा जो सॉक्स होता ना तो एक सापडतच नव्हता, त्यामुळे सगळा कपाटातला पसारा जो होता तो बाहेर निघाला होता. आणि त्यानंतर मी एक एक करून बघितलं, पण नंतर आठवलं की तो जो सॉक्स होता ना तो मी एक सॉक्स होता बाहेर वाळायला आणि दुसरा सॉक्स होता मशीनमध्ये, त्याच्यामुळे मग त्यांना सॉक्स काही मिळालेच नाही, म्हणून मी त्यांना दुसरे सॉक्स दिले घालायला. तर ते एक गोष्ट काय चांगली झाली की कपाटातला जेवढा मेस होता तो बाहेर निघाला आणि त्यानंतर मी व्यवस्थित सगळं आहे तर छान सगळं कपाट जे आहे ते आवरून ठेवलं. त्यानंतर सगळा जो पसारा होता ना तो पण सगळा आवरून ठेवला. आणि आज काय आहे तर आज आहे गुरुवार. तर गुरुवारचं जे होतं ना, माझा एक जो गुरुवार होता तो असाच काही प्रॉब्लेममुळे गेला होता, त्यामुळे मग आज जो होता ना गुरुवार, तर त्या गुरुवारी मला करायचं होतं उद्यापन. तर मग उद्यापन करायचं होतं म्हणून आज मस्त सकाळ सकाळी आंघोळ करून छान हेअर वॉश केला होता. तर माझं हेअर वॉश करून झालं आहे आणि घरातलं पण सगळे कामं आवरून झाले होते, फक्त झाडू पोछा थोडंफार राहिलं होतं. तर मग त्यानंतर मी मल्हारला घ्यायला स्कूलमध्ये गेली. तर स्कूलमधून जेव्हा येता येता मी जेव्हा ते महालक्ष्मीचे पुस्तक घेतले बायकांना देण्यासाठी, तेव्हाच मल्हारला ह्या ज्या ट्रक आहेत ना, या 3 ट्रक आवडल्या आणि आज तो खूप जास्त खुश होता ट्रक मिळाल्या म्हणून. तर मग तुम्हाला दाखवते मी की मी काय काय वस्तू आणल्या आहेत बायकांना देण्यासाठी. जे सर्वात आधी तर मी केळी घेतल्या होत्या, अर्धाच डझन घेतल्या होत्या, कारण की मी जास्त म्हणजे जास्त लेडीजला नव्हती बोलवणार म्हणून 5 जणांना बोलवणार होती. आणि हे जे महालक्ष्मी व्रताचे जे पुस्तक आहे ते पण मी घेतले होते. त्यानंतर मला ही जी शेवग्याच्या शेंगांची जुडी आहे ना, तर ही मला मस्त फ्रेश मिळाली होती, 20च रुपयाला मिळाली होती म्हणून ती पण घेतली. आणि हे जे छान इतके मस्त 20 रुपयाला एक म्हणजे एक वाटा असे छान मस्त फुलं मिळाले होते, तर ते पण मी घेतले होते. आणि याच्यात एवढे सगळे सारे कलर होते ना, खूप छान. पण मला हा कलर आहे ना खूप आवडला, त्यामुळे मी हा कलर घेतला. हा कलर I think red म्हटला किंवा पिंक म्हटला तरी चालेल. आणि कार आणल्यामुळे मल्हार म्हणजे ट्रक आणल्यामुळे तर मल्हार खूपच खुश होता. आणि बघू शकतात किचनमध्ये सगळा जो पसारा होता ना तो तसाच तसा पडलेला होता. तर किचनमध्ये पण भांडे पडले होते, दूध गरम करायचं राहिलं होतं आणि सगळं सगळं आवरायचं हे जे होतं ते सकाळचं बाकी होतं. तर मग त्यानंतर मग मी काय केलं की पहिले जेवण बनवून घेतलं. तर जेवणात आज बनवलं होतं मी कालचे जे 2 चपात्या पडल्या होत्या ना रात्रीच्या, तर त्यांचा मी असा काला बनवला होता छान मिरची वगैरे टाकून, आणि मल्हारला बनवले होते रवा डोसा. तर त्याचा तर हा खूप फेवरेट आहे आणि ज्या दिवशी रवा डोसा बनवला त्या दिवशी तर तो एवढा खुश असतो ना की विचारायलाच नको. आणि मग त्या दिवशी तो पोट भरून जेवणार. तर मग त्यानंतर म्हणजे संध्याकाळ झाली होती, तर संध्याकाळी जे आहे ना तर मी छान असा ड्रेस वेअर केला होता, साडी नव्हती घातली, ड्रेसच घातला होता. आणि मस्त मी दाखवत होते आणि मल्हार माझं शूट करत होता <laughs> मेन म्हणजे. तर मग जे ताट जे आहे ना ते सजवून घेतलं आहे मी. मस्त सगळे पुस्तकं, गहू, परत 1 रुपये, फुलं, केळी असं छान ओटीचं सामान आहे तर त्यामध्ये ठेवून घेतलं होतं आणि तीच मी तयारी करत होती. आणि मल्हार आणि मी आज आम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग होतो. तर मल्हार असंच मध्ये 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 काही ना काही करत असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने छान मी मस्त तयारी केली होती आणि सगळे पुस्तक वगैरे सगळं ठेवून छान ओटीचा सामान बनवून घेतला होता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.